नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात अनेक कर्मे करतो, पण कधी विचार केला आहे का की ही कर्मे आपल्या भविष्यावर आणि आयुष्यावर कसा परिणाम करतात? आज आपण श्रीपाद प्रभूंच्या शिकवणीवर आधारित कर्म कोणते व कसे करावे यावर चर्चा करणार आहोत. चला तर मग या रहस्याचा उलगडा करूया. एक. कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे फक्त कृती नाही, तर त्यामागील भावना आणि परिणाम महत्त्वाचे असतात. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच कर्म करणे आपल्या हातात आहे, पण त्याचे फळ आपल्या हातात नाही. श्रीपाद प्रभू सांगतात की कर्म मुख्यतः तीन प्रकारचे असतात. दोन. कर्माचे तीन प्रकार. एक. सकाम कर्म. हे ते कर्म असते जे स्वार्थासाठी केले जाते. उदाहरणार्थ, केवळ पैशासाठी काम करणे. दोन. निष्काम कर्म. हे कर्म कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता केले जाते. समाजसेवा किंवा परमार्थ हे याचे उत्तम उदाहरण आहे. तीन. अकर्म. ध्यान, आत्मज्ञान, अध्यात्म. हे कर्म म्हणजे कर्म न करता त्याचे फळ भोगणे. आध्यात्मिकदृष्ट्या हे उच्चतम कर्म मानले जाते. तीन. चांगले व वाईट कर्म आणि त्यांचे परिणाम. चांगले कर्मदान, सेवा, वाईट कर्म फसवणूक, अहंकार. श्रीपाद प्रभू सांगतात की प्रत्येक कर्माला फळ असते. जसे पेराल तसे उगवते. सत्कर्म, मदत, प्रेम, सत्य हे कर्म तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणि समाधान देते. दुष्कर्म, खोटे बोलणे, इतरांना त्रास देणे यामुळे नकारात्मकता वाढते आणि कर्मफळ भोगावे लागते. यालाच आपण कर्मफळाचा सिद्धांत म्हणतो. म्हणून नेहमी शुभ कर्मे करा. चार. कर्म आयुष्यावर कसा परिणाम करतात? यशस्वी लोक, संघर्ष करणारे लोक. आपल्या कर्मावरच आपले भविष्य ठरते. उदाहरणार्थ, महात्मा गांधींनी केलेले कर्म त्यांना जगप्रसिद्ध नेता बनवते, तर दुर्योधनाचे कर्म त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरते. जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर स्वतःच्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. स्वच्छ आणि सकारात्मक विचार ठेवा. आत्मपरीक्षण करा, मी योग्य कर्म करतोय का? पाच. योग्य कर्म कसे करावे? भगवद्गीता, ध्यान, शांती. श्रीपाद प्रभू सांगतात, योग्य कर्म करण्यासाठी ध्यानधारणा करा, मन शांत ठेवा. सत्संग करा, चांगल्या लोकांसोबत राहा. सेवा करा, निःस्वार्थ भावनेने कार्य करा.
स्वतःला प्रश्न विचारा, हे कर्म योग्य आहे का? सहा. कर्म सुधारण्यासाठी तीन सोपे मार्ग. ध्यान करणारे लोक, संत महात्मे. दैनंदिन चांगल्या सवयी लावा. चुकीच्या कर्मांपासून दूर राहा. कर्म करताना सद्भावना ठेवा. तर मित्रांनो, तुमचे कर्म तुमच्या आयुष्याचा आरसा आहे. म्हणून शुभ कर्मे करा आणि सुखी व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.